ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, काल मी एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये मी सांगितलं होतं की आपल्याला कुणीही त्रास दिला, जवळचे नातलग असू, संबंधित असू, कुणी आपल्या ऑफिसमध्ये काम करत असो, तिथे समजा कंपनीमध्ये काम करत असो, तिथे सहकारी वरिष्ठ आपल्याला जरी <coughs> त्रास देत असले तरी त्यांना तुम्ही माफ करा. म्हणजे त्यांनी असंच का केलं, तसंच का केलं, याच्यावर विचार करण्यापेक्षा तुम्ही सोडून द्या विषय तो. हे का सांगितलं? बऱ्याच मंडळीने याबद्दल प्रतिक्रिया व्यक्त केली की महाराज म्हणले एवढा त्रास देतात ना, मनातलं जातच नाही. तुम्ही सांगतात क्षमा करा, माफ करा त्यांना, परंतु आमच्या मनातलं जात नाही, त्रास होतोच. मग काय करावं? आम्ही कितीही क्षमा करायचा प्रयत्न मागे केला, काही केलं, आम्ही दुर्लक्ष केलं तरी ते तसंच होतं. मग यावर काय करायचं? ते डोक्यातलं जातच नाही, त्यांचे त्रास वाढतातच, वगैरे वगैरे वगैरे. खूप वेगवेगळे प्रश्न असे केले मला. आणि काही जणांनी चांगली प्रतिक्रिया दिली की बाबा तुम्ही म्हणतात ते ठीक आहे, आम्ही करून पाहू आणि तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, हे पण म्हटले. तसं दोन्हीही बाजू झाल्या, पण काही मंडळीनं असं पण बोलले. आता आपण थोडक्यात पाहूया मी असं का म्हटलं, तुम्ही समोरच्या माणसाला क्षमा का करायची. एकतर मी असे प्रयोग करून बघतो, वेगवेगळे प्रयोग करून बघतो. आपण क्षमा केल्यानंतर काय होतं हे पाहिलं मी, तर होतो आपल्याला त्रास. समजा आपल्याला वाटतं, राग येतं, मी पण माणूस आहे, मला पण त्रास देणारे आहेत. मला तर खूप त्रास असतो, माहीत नाही तुम्हाला. तुम्हाला वाटत असेल की मला लय फ्रेश आहे, असं काही नाही आहे, सगळ्यांना सारखंच असतं. आम्ही जरी देवदेव करत असला तरी काही जणाला ते रुजत नाही, माहिती आहे का तुम्हाला? तितकी गोष्ट सोपी नाही, आम्हाला सुद्धा या क्षेत्रामध्ये खूप त्रास आहे, पण आम्ही त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात.
का करतात? का असतं, आपण प्रत्येक गोष्टीमध्ये विचार करत जर बसलोत ना, मी तुम्हाला काल पण बोललो की आपण त्या गोष्टीमध्ये जर विचार करतो, एक तर आपली मेमरी खर्च होते, ऊर्जा नष्ट होते, नको ते विचार येतात, ताणतणाव वाढतात, डोक्यामध्ये राग निर्माण होतो आणि त्या रागाचा परिणाम म्हणजे जे त्रास होतो आपल्याला, त्या त्रासाचा परिणाम आपल्या शरीरावर होतो, मानसिकतेवर होतो. आपल्याला समजा कामामध्ये लक्ष लागत नाही, आपण एखादं काम करत असतो तर सतत आपल्या डोक्यामध्ये तोच विचार येतो, सारखा सारखा तोच विचार येतो आणि ते काय होतं, तसे विचार येत असल्यामुळे आपलं काम व्यवस्थित होत नाही, आपली एकाग्रता होत नाही. आपण कुठलंही काम करू तर आपली एकाग्रता होत नाही. आणि हे असं केलं आणि आपण काहीतरी करतो त्याच्याबद्दल आणि ते एक मनामध्ये भीती असते आणि आपण भीती आणि ते दोन्हीचं मी काल तर व्हिडिओमध्ये बोललोय तुम्हाला, त्या कसं होतं ते डोक्याचं कसं होतं की आपण त्या व्यक्तीबद्दल विचार केल्यानंतर आपला जो दूषित विचार आहे त्याच्यापर्यंत पोहोचतो, त्याचा दूषित विचार होतो, मग ते संघर्ष वाढत राहतो, ते कमी व्हायच्या ऐवजी वाढत राहतं, ते कमी होत नाहीये. आणि मग असे त्याच्यापासून ना फायदा ना तोटा, कुठल्याच मापात बसत नाही ते. कधीही आपण लक्ष ठेवायचं की आपला याच्यामध्ये फायदा किती आहे, थोडंसं मनाला विचारायचं. जर फायद्याच्या गोष्टी नसतील आणि विनाकारण आपली मेमरी खर्च होत असेल आणि ताण निर्माण होत असेल तर अशा गोष्टीकडे लक्ष द्यायचंच नाही, अजिबात द्यायचं नाही. आता बाहेरच म्हणून नाही, घरामध्ये सुद्धा सासू सुनाचं असतं, मुलांचं असतं, बऱ्याच गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करायला पाहिजे. त्यांना क्षमाच करायची. क्षमा तुम्हाला वाटतं की क्षमा का करायची, पण खरंच क्षमा केल्यानंतर तुमचं मन शांत होतं. तुम्ही अनुभव घ्यावं, एक अन दोन दिवसात माझा ते म्हणून नाही तुम्हाला मेळ लागायचा. तुम्ही मनामध्ये पक्क ठरवा की तुम्ही क्षमा करा, समोरच्या व्यक्तीला क्षमा कराच. काय असतं, त्यांना आपल्याला दिला त्रास, ठीक आहे मान्य, पण क्षमा करा म्हणजे त्याच्याकडे दुर्लक्ष करा, तुम्ही काहीच बोलू नका, त्याचा विचार करू नका, त्याला प्रतिक्रिया देऊ नका, काय ना शांत बसा. शांत, तुम्ही शांत बसला, तुम्ही आता समजा एखाद्यानं काय असतं, तुम्ही मला एखादी शिवी दिली उदाहरण, मी जर ते नाही घेतली तर मला काही चव, ती शिवी काय होती परत त्याच व्यक्तीकडे जाते त्याची ऊर्जा. तसं एखाद्या व्यक्तीनं जे तुम्हाला त्रास दिलाय ना, ते त्रास जर आपण मनावर जर नाही घेतला त्याला उलट आपण क्षमाचा ऊर्जा पाठवली तर ती त्याच्याकडे रिटर्न जाते ते आणि त्याची त्यालाच त्रास होतो. तुम्हाला माहीत नाही ते, हे लक्षात येत नाही तुमच्या. त्याच्यामुळे क्षमा करणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि खूप लोक विनाकारण मनामध्ये भीती घेतात, काहीच गरज नाही. वास्तविक जगाला त्याचं देणं घेणं, जग बोलत असतं, जग करतं, काही करतं, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नसतं. फक्त आपण योग्य आहोत का, आपण कुठं चुकतोत का, आपण जर चूक कुठली केलीच नसेल, काहीच नसेल, तर आपल्याला भिण्याचं गरजच नाही, काहीच भिण्याची गरज नाही. विनाकारण आपण भीतो, काही गरज नाही. आपण आपलं जगत असतो, आपण आपलं काम करत असतो, आपण आपल्या आपल्या पद्धतीनं चलत असतो. आपण विनाकारण लोकांची मनावर अशा काही गोष्टी घेतो की असंच म्हणन ते तसंच, काही देणं घेणं लोक म्हणले ते त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं असतं. त्या गोष्टीसुद्धा मनावर घेऊन आपण विनाकारण त्रासामध्ये जातो, विनाकारण त्रासामध्ये नको त्या गोष्टीचा विचार करतो आणि त्या गोष्टीमुळे आपला मेंदूही ना खराब होतो, खरंच खराब होतो. काही गरज नसते अशा, फ्रेश राहायचं. आपला प्रपंच, आपलं काय आहे, कुटुंब, आपली माणसं, आपलं काम, या सर्व गोष्टीवर लक्ष केंद्रित करायचं. इतर गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. लोक काय म्हणतील आणि लोक काय बोलतील ह्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, तेवढं मनावर घ्यायचं नाही. लोक तुम्हाला घोड्यावर बी बसू देत नाही, पायी पण चलू देत नाहीत. लोकांचा नका विचार करू. लोकांचा जर विचार करत गेलात तुम्ही आणि तर तुम्ही जगणं मुश्किल करून टाकता स्वतःचं. आणि खूप लोकांना ह्याच गोष्टी जमत नाहीत, त्याच्यामुळे विनाकारण त्रासामध्ये असतात, विनाकारण मानसिक तणावामध्ये असतात. आपलं सगळं डोक्यावर आहे. आपलं डोकं जर चांगलं असेल ना, फ्रेश असेल, आनंदी असेल, तर आपण काहीही करू शकतो. आपल्याला असे किरकोळ जे आजार असतात ना ते होत नाहीत हो. ही घाण आहे ना जगातली घाण, यानं त्यानं काय म्हणलं, ही जी घाण घेतो ना आपण, ह्या घाणीमुळं आपलं डोकं खराब होतं. प्रत्येक गोष्ट आपण जगाचंच असंच कसं तसंच कसं याचा विचार नाही करायचा आपण. काय करायचं तुम्हाला, ह्या नको त्या गोष्टी आपण डोक्यामध्ये घेतो, त्याच्यामुळे आपलं मन स्थिर राहत नाही आणि मन स्थिर नसल्यामुळे आपण कुठलंच साध्य करू शकत नाहीत काम. कुठल्याच गोष्टीमध्ये आपल्याला यश नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये आपला नकारात्मक विचार राहतो. प्रत्येक गोष्टीमध्ये आपला नकारात्मक विचार असल्यामुळे आपल्याला कुठलंच काम नीट होत नाही.
काय असतं, सर्व काही आपल्या मनावर चाललेलं आहे. मन मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मन आपलं प्रसन्न असेल तर आपल्याला सर्व सिद्धी प्राप्त होतात, म्हणजे सर्व काही मिळतं. विनाकारण आपण डोक्यामध्ये काही काही गोष्टी घेतो, विनाकारण, काहीच कारण नसतं त्याच्या मागे. का तुम्ही काही गोष्टी केल्या म्हणून हे सर्व होतं असं काहीच नाही. ही जग चलत राहतं, त्याच्या त्याच्या पद्धतीनं चलत आहे. आपण आपल्या पद्धतीनं चलायचं असतं. नको त्या गोष्टीचा विचार करायचा नसतो. आणि आपल्याला कुणी त्रास दिला तर ती क्षमा करायचीच, काही देणं घेणं नाही, काही नाही. तुम्ही म्हणता क्षमा करायची, आम्हाला एवढा त्रास दिला, तुम्हाला काय, ज्याचं जळतं त्यालाच कळतं असं म्हणत असाल तुम्ही मला. तुम्हाला काय माहिती म्हणजे महाराज आम्हाला काय होतं. तुमचं म्हणणं बरोबर आहे, मला काय जातं सांगायला, पण तुम्ही माझे माणसं आहात, तुम्ही माझं ऐकता काही गोष्टी <clears throat> म्हणून मी सांगतो ना तुम्हाला, आणि माझं कर्तव्य म्हणतो मी. कारण खूप मंडळी गुरु म्हणून अगर आपल्याला मार्गदर्शक म्हणून पाहतात माझ्याकडे, आणि माझं मार्गदर्शन करणं हे गरजेचं काम आहे मला तरी वाटतं. तुम्ही ऐका न ऐका हे तुमचा प्रश्न आहे, पण मला सतत चांगलं सांगावं. जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करावे सकळ जन. संत रामदास स्वामींनी म्हटलंय की ज्या आपल्याला गोष्टी माहीत आहेत, त्या गोष्टी चांगल्या गोष्टी आहेत, त्या इतरांना जरूर सांगाव्या. ते ऐकू न ऐकू आपलं सांगण्याचं काम आहे, ते चांगलं सांगावं. कारण मी चांगलं तुम्हाला का सांगतो, मला माहिती आहे, मला एक आनंद आहे की मी काहीतरी चांगलं सांगितलंय, की त्याच्यामुळं माझं मन ही राहतं प्रसन्न राहतं, आनंदी राहतं. तुम्ही ऐकता न ऐकता हा तुमचा प्रश्न आहे, पण आपलं काम आहे चांगलं सांगायचं. कारण खराब डोक्यामध्ये मी घेणार नाही, आणि खराब मी जर डोक्यामध्ये घेत राहिलो तर माझंही डोकं खराब होईल. त्याच्यामुळे मी अशा काही गोष्टी घेत नाही. आता प्रश्न आपला क्षमा करण्याचा चाललेला आहे. तर क्षमा करण्याचं म्हणजे काय होतं, तुम्ही म्हणता एवढा त्रास देतो ना, आम्ही क्षमा का करायची? तुम्हाला सांगू का खरं, एक माझा अनुभव सांगत असतो. मला खूप म्हणजे माझं जीवन हे जे आहे ना संघर्षमय. तुम्हाला जरी वाटत असलं आज मी तुम्हाला एवढं बोलतो सांगतो, मी पूर्ण ही अनुभवातून शिकलेलो आहे. मला कमी त्रास नाहीये, खूप त्रास आहे. हे फक्त मी दाखवत नाही, करत नाही, ती मनावर घेत नाही या गोष्टी, कारण याच्यापासून काही प्राप्ती नाही. आणि कुठलंही चांगलं काम करताना तुम्हाला सांगू का, आपण कुठलंही चांगलं काम करताना व्यत्यय हा येत असतो.
कुठलंच काम सुरळीत होऊ देत नाहीत. समाजही, अहो जिथं देवांना सोडलं नाही या समाजानं, साधू संतांना सोडलं नाही, चांगल्या चांगल्या साधू संतांना त्रास दिला आहे, तिथं तर मी सर्वसाधारण माणूस आहे, साधा तुमच्यासारखाच माणूस आहे मी. मला का त्रास नकोय? मला सुद्धा त्रास असायलाच पाहिजे ना. जिथं ही समाज सगळा असा राम, त्याला सुद्धा टीका केली, त्याच्यावर टीका केली लोकांनी, कुणाला सोडलं नाही. जग ही असंच असतं, कारण आपल्यातल्या काही चुका असतात हे दाखवून देतं आणि त्याचं काम आहे. निंदकाचे घर असावे शेजारी, होईल बेजारी थोडीफार, पण ही निंदा केल्याशिवाय आपल्यामध्ये सुधारणा होत नाही. आपले दोष, आपलेही दोष आहेत हे निंदक दाखवत असतात आपल्याला. फुकटमध्ये एक रुपया खर्च येत नाही त्याला. म्हणजे आपली निंदा त्यांनी त्यांच्यामध्ये काय, आपल्यामध्ये काय नकळत आपल्याला कळत नाही. आपल्या धुंदीमध्ये आपल्याला वाटतं की आपण लय शुद्ध आहेत, आपण लय चांगले वागतो. हे बऱ्याच गोष्टी आपल्याला आपला हमपणा येतो आपल्याला, पण ही हमपणा ही निंदक आपला घालवतात. कारण निंदा करणाऱ्याचं लक्षच असतं, फुकटमध्ये काम करतात ते, काही देणं घेणं नसतं, ती पूर्ण लक्ष आपल्यावर देत ठेवतात फुकटमध्ये. जसे CCTV कॅमेरे आहेत ना आता आधुनिक, तसे ते काम करतात. अहो एखाद्या वेळेस ते CCTV कॅमेरे तरी कमी पडतील, तेवढे ही निंदक एक कॅमेऱ्याच्या पुढचं काम करतात. आपल्या सगळ्या हालचालीवर लक्ष ठेवतात. आपण काय करतो, कुठे जातो, काय करतो, सर्व लक्ष ठेवतं ते, आपल्याला वाटत बी नाही. आणि मग आपला कुठं दोष सापडतं ही काढून देतात आणि बोलतात. म्हणजे आपल्याला ही फुकटचं शिकवतात, आपल्याला <coughs> वाईट नाही वाटू द्यायचं. निंदकाचे घर असावे शेजारी, होईल बेजारी थोडीफार, पण याच्यातूनही आपण सुधरतो आणि पुढे जातो. त्याच्यामुळे निंदा करणारा कधीही आपण काही बोलायचं नाही, त्याला क्षमाच करायची. कारण त्यानं निंदा केली, आपलं काही चुका दाखवून दिल्या तर ते वाईट वाटून द्यायचं नाही, तर आपण त्या चुका सुधारायचा प्रयत्न करायचा. ही फुकटमध्ये CCTV आहेत निंदक, म्हणजे हे निंदा करू द्या त्यांना, मग आपण त्याच्यामध्ये सुधारणा करूया. आणि आपण कसं वागायचं, काय वागायचं हे आपल्याला फुकटमध्ये मिळतं ना ज्ञान, मग का सोडायचं? करू द्या ना त्यांना, लक्ष द्यायचं नाही. फक्त आपल्याला जे चांगलं असेल, खरंच का आपल्यामध्ये ते तशी चूक आहे ते सुधरा. निंदा करतात ना, खरं आपण आपल्या मनाला विचारायचं. प्रत्येक मनाला सगळ्यांना माहीत असतं आपण काय करतो, आपण काय नाही, आपण चुका काय करतो, हे आपल्या स्वतःच्या मनाला माहीत असतं. लोकांना नाही जरी आपण बोलून दाखवलं तर आतलं मन बरोबर खरं आहे, खरं काय आहे ते ठेवतो रेकॉर्ड आपलं. आणि आपलं रेकॉर्ड ठेवत असल्यामुळे ती रेकॉर्ड एकदा चेक करत जा.
आणि चेक करून मनाची मनाला विचार करत जा, खरंच आपण ही चुकतो, आपली ही चूक होईल, हे सुधारायला पाहिजे आपण. अशा गोष्टी करा ना तुम्ही. पण ह्यानं असंच का म्हणलं असं नका म्हणू, काही डोक्यात घेऊ नका त्या गोष्टी. आणि तुम्हाला क्षमा करण्याचा लयच प्रश्न तुमचा दांडगा आहे. क्षमा करा म्हटल्याचं बऱ्याच जणांनी विचारले तर सांगितलं तर तुम्हाला सांगतो, आपण शिक्षा द्यायची गरज नाही. तुम्ही लोक माझे आहात, तुम्ही लोक माझे आहात आणि मी सांगितलेल्या पूजा, मंत्र जप अशा गोष्टी करत आहात तुम्ही. आणि ते तुम्ही करत असाल, मनातून करत असाल, माझ्यावर विश्वास असेल तर मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर विनाकारण त्रास दिला ना, तुम्हाला विनाकारण जर त्रास देत असेल कुणी, तर त्याची शिक्षा त्यांना 100% भेटते. मी गॅरंटेड सांगतो, 100% गॅरंटीने सांगतो की त्याची शिक्षा त्यांना जरूर भेटते, तुमच्या समोरच भेटेल. थोडा वेळ लागेल, मागं पुढे होईल, पण गॅरंटेड सांगतोय मी, 100% गॅरंटेड सांगतो की तुम्हाला जर विनाकारण त्रास देत असेल कुणी, तुम्ही फक्त क्षमा करा त्याला. क्षमा केल्यानंतर बघा तुम्ही, तुम्हाला काही करायची गरज नाही. देव हा सर्व बघत असतो, तो सॅटेलाइट आहे, माहिती आहे ना तुम्हाला, सगळ्या जगावर लक्ष केंद्रित करतो. तसं प्रत्येक व्यक्तीवर जर तुमचा दोष नसेल, तुम्हाला जर विनाकारण त्रास देत असेल कुणी व्यक्ती, तर ते देव बघून घेईल. त्याच्याकडे रेकॉर्ड आहे सर्व. आणि ते रेकॉर्ड एकदा त्यानं फाईल ओपन केल्या तुमच्या, तुम्हाला कोणी त्रास दिलाय की बरोबर जे व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय त्याची फाईल पण ओपन करतं, त्याच्यामध्ये दोष कोणाचा ते पाहतं, न्याय असतो देवाकडे. आणि त्याच्यामध्ये जर निघालं तुम्ही निर्दोष आहात, तर ज्यानं आपल्याला दोष निर्माण केलाय, ज्यानं आपल्याला त्रास दिलाय, त्या व्यक्तीला बरोबर शिक्षा करतो. बरोबर. तुम्ही शिक्षा देण्याची आवश्यकता नाहीये. तुम्ही फक्त एकच काम करायचं, देवाचा धावा करा, देवाचं नामस्मरण करा, देवाचं नामस्मरण करा, मंत्र जप करा, पूजा वगैरे, आणि शंभूवर विश्वास ठेवा, ओंकारेश्वर देवतेवर विश्वास ठेवा. ही देवता तुम्हाला एक ना एक दिवस चमत्कार दाखवणारच आहे. आणि हे चमत्कार तुमच्या मनामध्ये एकदा बसला बरोबर आहे म्हणून की मग तुम्ही त्याला एकदा का तुमचा ओंकारेश्वर देवतेवर विश्वास बसला अथवा तुमचं कुठल्या ईश्वरावर एक श्रद्धा मन असेल, तो ईश्वर बरोबर तो काम करणार. तुम्ही फक्त देवावर श्रद्धा ठेवायची, तुम्ही शिक्षा नाही द्यायची कुणाला, कारण आपण शिक्षा देण्यापुरते एवढे पात्र नाहोत.
आपल्यात तेवढी पात्रता नाही आहे. त्याच्यामुळं असल्या भानगडीत पडायचा नाही आणि डोक्याला विनाकारण त्रास करून घ्यायचा नाही. देव बघून घेईल. जोपर्यंत आपलं काही कर्म असतं, पूर्वकर्म काही असेल, आपल्याकडून काही ह्या जगामध्ये आल्यानंतर काही चुका झाल्या असतील, त्याचं फळ म्हणायचं आणि शांत बसायचं आणि क्षमाच करायची, फक्त क्षमा करायची. बघा हो, तुम्ही माझा प्रयोग करून बघा. मी तेच केलं. मी म्हटलं ना, मला काही कमी त्रास झालेला नाही, अगर देत नाहीत असं नाहीये, पण मी अशा भानगडीत पडत नाही, कारण मी शिक्षा देण्याची काहीच गरज नाही, कारण मी शिक्षा कधीच कुणाला दिली नाही. फक्त देव देतो. माझा अनुभव आहे, माझा एवढा अनुभव आहे ना त्या गोष्टीतला, खरंच अनुभव आहे. मला जर सांगायचं, मी समजा तुम्हाला सांगायचं ठरवलं खूप वर्षापासूनचं, जसं मला या क्षेत्रात काम करतो मला कळतं, तर तुम्हाला नवल नक्कीच वाटेल. खूप जणांनी त्रास दिला, त्यांचं काय झालं हे मी नाही सांगायला पाहिजे, कारण ती सांगणं योग्य नाही. आपोआप होऊन गेल्या गोष्टी. मला काही करण्याची आवश्यकता नाही, काहीच केलं नाही मी. मला समजा विनाकारण, मी बोलतो अनुभवातून तुम्हाला का सांगतो असं, मी अनुभव घेतला आणि तोच अनुभव मी तुमच्यापाशी सांगतोय. मला विनाकारण ज्याने ज्याने त्रास दिला, मानसिक संतुलन माझं बिघडलं, अशा लोकांना शिक्षा ही झाली, भयानक शिक्षा झाली. मी न काही करता, करायची आवश्यकता पडलीच नाही, कारण मी फक्त माझा रक्षण करता ओंकारेश्वर देवता आहे आणि ओंकारेश्वर देवता ही माझी रक्षण करता आहे आणि तुमची सुद्धा असावी, म्हणून तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवा, त्याचं नामस्मरण करा, मंत्र जप करा, बघा तुम्ही काय परिणाम होतोय. फक्त विश्वास ठेवा हो, माझ्यावर खरंच विश्वास ठेवा. माझ्यावर विश्वास ठेवला की बरोबर त्याच्यावर ठेवता, कारण मी तुमच्यासाठी काही गोष्टी करतो, ओंकारेश्वरकडे प्रार्थना करतो, मंत्र जप करतो, ह्या गोष्टी मी करत असतो ना. तुम्हा दोघांमधला एक मी एक दुवा, एक वायर आहे, त्याच्यामुळं मी तुमची तक्रार त्याच्यापर्यंत म्हणजे त्याच्यापर्यंत मांडतो मी. म्हणून तुम्ही फक्त त्याची सेवा करा, त्याला विसरू नका, त्याला अजिबात विसरू नका. तुमचं रक्षण करणार 100%. तुम्हाला कुणीही त्रास देऊ द्या, कुणीही काहीही करू द्या, तुम्हाला तुमचं जीवन 100% आनंदी करतो.
करतो करतो. मी अनुभवलंय, अनुभवलंय, अनुभवत आहे. मी सर्वही त्याच्यावर अर्पण केलेलं आहे. म्हणून तुम्ही सर्व काही अर्पण नाही, पण थोडा विश्वास ठेवा, थोडा तरी विश्वास ठेवा. तुम्ही काही मंडळी ठेवतात, त्यांचं खरंच कल्याण झालंय, ती अशा मानसिक तणावातून मुक्त झालेले आहेत. खूप मंडळी झालेत. म्हणून तुम्ही सुद्धा व्हावं एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती आहे. कारण तुम्ही अशा भानगडीत कुणी काय म्हणलं, कुणी काय करलं, कुणी कसं करायलं, ही अशी चिंता करूच नका. तुम्ही फक्त चिंतन करा, चिंता करायचं सोडून द्या. चिंतन करा ओंकारेश्वराचं, ओंकारेश्वर देवतेचं. बघा चमत्कार बघा हो त्याचा. चमत्कार बघा, विश्वासानं करा. तुम्हाला कुठलीही अडचण असू द्या, कुठलीही अडचण, तुम्ही काय होतं, तुमचं मन विचलित आहे हो. तुमच्या काही जणांच्या ज्या अडचणी सुटत नाहीत ना, त्याचं कारण दुसरं काही नाही हो, तुमचं मन विचलित आहे, मन स्थिर नाही तुमचं. ज्या दिवशी तुमचं मन स्थिर होईल आणि तुम्हाला कुणीही त्रास देईल आणि त्यावेळेस तुम्ही बघा चमत्कार तुमच्या डोळ्यासमोर. मी काय बोललो हे असंच रेकॉर्ड करून ठेवा आहे, तो सेव्ह करून ठेवा व्हिडिओ, माझं वाक्य सेव्ह करून ठेवा कुठेतरी तुमच्या मोबाईलमध्ये, कॉम्प्युटरमध्ये, आणि मी काय सांगितलं तेवढं लक्षात ठेवा. तुम्हाला विनाकारण त्रास दिला असेल आणि तुम्ही त्याला क्षमा केली असेल तर नक्कीच ओंकारेश्वर देवता त्याचा कसा बदला घ्यायचा ते ठरवेल. तुम्हाला थोडंसं टच केलंय ना त्यानं, त्याला अक्कल कायमचं टच करून ते. मी विश्वास सांगतो. फक्त तुम्ही काय करा, तुम्ही नका त्या असल्या भानगडीत पडू नका, डोक्यात विचार करून घेऊ, कुणाचाही डोक्यात विचार करून घेऊ नका जास्त. फक्त देवापाशी बोला, देवा ओंकारेश्वर देवते, मी त्या व्यक्तीला क्षमा करतो, करते, तुझं तू बघ, तुझ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, 100% विश्वास आहे, तूच माझं रक्षण करता आहेस, तूच माझं रक्षण करता आहेस. माझ्या डोक्यामध्ये जो विचार आहे त्याच्याबद्दल घाण तो निघून जाऊ दे, मी त्याला क्षमा करतोय, मी त्याला क्षमा करते, असं म्हणा. बघा बघा चमत्कार, आणि मला नक्कीच सांगा, आवर्जून सांगा. तर मंडळी, जास्त आपला वेळ घेत नाही, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि